श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी सुनील जुंदारे, प्रॉपर कोळपेवाडीचा. तर मी आज एकदम खतरनाक रिझल्ट घेऊन आलोय का तुम्ही तुमच्या डोळ्यांवरती आणि कानावरती विश्वास ठेवणार नाही. तर मी आलो आहे शहा गावामध्ये. शहा गावामध्ये आपले व्यक्तिमत्व आहे भीमराज सैंदर म्हणून. त्यांना काय आजार होता आणि किती दिवसात नीट झाला हे तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐकूया आपण, कारण का मी सांगण्यापेक्षा त्यांनी सांगितलेलं आहे हे खूप 100% खरं राहील. आणि त्यांचे रिझल्टसुद्धा मी फेसबुकला लाईव्ह टाकलेत. बघा मित्रांनो, ज्या आजाराचं निदान लोकांनी लाखो रुपये घालून सुद्धा होत नाही, ते आपल्या समृद्ध सक्सेस रिअल लाईफच्या औषधामुळे कसं त्यांचं जीवन निरामय झालंय हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. काका, तुमचं नाव सांगायचंय आणि गाव सांगायचंय.
भीमराज चंद्रकांत सैंदर, गाव शाह, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
शाह. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
मला कॅन्सरचा प्रॉब्लेम होता.
कुठलं कॅन्सर झाला?
तोंडाला.
तोंडालाच माउथ कॅन्सर?
हो.
ओके.
ते बॉटल घेतल्यापासून 15 दिवसात, तसा महिन्यात एकदम क्लिअर झालं.
महिन्यामध्ये एकदम क्लिअर झाले.
हो.
ओके, तर मला एक सांगा, हे औषध कसं कसं घेतलं तुम्ही?
जखमीवर टाकायचं आणि प्यायचं.
प्यायचं पण. ओके, दोन टाइम घेत असेल ना?
तीन.
बरं, तीन टाइम घ्यायचे. बरं.
पहिली बॉटल मी 15 दिवसातच संपवली.
अच्छा, बरं. आता मला एक सांगा, जखमेवर लावल्यानंतर काय व्हायचं?
आग व्हायची.
खूप आग व्हायची ना?
हो.
बरोबर. तर बघा मित्रांनो, माउथ कॅन्सर सारखा आजार जर आपल्या सिबकटन ज्यूसमुळे जर कंट्रोल होतोय, तर मला सांगा, आपण मार्केटमध्ये किती असे कॅन्सरचे पेशंट असेल, त्यांना आपण हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि एकदा अवश्य भेट द्यायला लावा.